पब्लिक आतमध्ये सगळं स्पोर्टचं मटेरियल होतं. तर आता आपण ते बाहेर निघलोय. चला आता आपण हा चॅनल तर बघू शकता, हे भाऊ भेटलेत आपल्याला. Omya Patil YouTube channel आहे, हा सबस्क्राईब करा, तुम्ही आलेला आहे. ओके चला चला भाई, ते बोलले होते की आपल्याला घे, तर घेतलो आपण, नाराज नाही करत कोणाला. बघा दोन दोन बसून फुल स्टॅमिना. वेट नाही का त्याला? चला चला पब्लिक चला, आता आपण कृषी प्रदर्शन बघायला जाऊया. या सायकली आपल्याच सायकली आहेत, तिथं मी लावून ठेवलेले आहेत, तर मी त्यांना भाड्याने दिलेले आहेत सायकली. तर ही रेसिंगच्या सायकली आहेत वाटतं. गणेश शेठ इकडे बघा, इकडे बघा, इकडे गणेश शेठ थांबलेत आणि पुढे मामा लोक थांबलाय. आमच्या गाड्या थांबवल्यात बरं का आता पोरांच्या. बघूया आता, मी तर म्हणतो यांना पुढे यायलाच कोणी लावलं होतं. नमस्कार पब्लिक, कशा आहात? तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा तुमच्या लाडक्या भावाच्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. सो मित्रांनो, आज आपण चाललोय कृषी प्रदर्शन बघण्यासाठी. तर आपल्याबरोबर आपली कॉलेजची पोरं वगैरे सगळेजण आहेत. तर खूप मस्त होणार आहे आजचा ब्लॉग. जे कोण नवीन आला असेल पहिले जाऊन सबस्क्राईब करा, कारण 1000 सबस्क्राईब लवकर कंप्लीट करायच्यात. तर चला आता मी पहिलं उरुळी कांचनला जातो आणि उरुळी कांचनला आपली सगळी पोरं येणार आहेत, त्याच्यामुळं आता मी आता की नाही तर एकटाच आहे. तर चला आता डायरेक्ट उरुळी कांचनमध्ये गेल्यावर भेटतो तुम्हाला. तर चला निघूया आपण, बराच वेळ झाला आपण चला, उशीर झाला आपल्याला. तर चला निघूया, चला पब्लिक निघूया, बराच वेळ झालं आपण थांबलो इकडं. तर आता माझ्याबरोबर एक पोरगं येणार होतं, पण ते पण नाही येणार. तर बघूया आता कुठं काय होतंय ते. फायनली आपण उरुळी कांचनमध्ये आलोय. तर सगळे आपली पोरं वगैरे तर आलेली आहेत, तर उशीर झाला आपल्याला. तर चला आपण डायरेक्ट निघूया. आणि आता कुठं तिकडे जायचं डायरेक्ट. तर चला आधी आपण कृषी प्रदर्शन बघायला जाऊ आणि मग नंतर एक प्लॅन आहे आमचा, तिकडे जाणार आहे आपण. कंटिन्यू राहा.
पब्लिक फायनली आपण आता आळंदीमध्ये आलेलो आहे. तर चला आता आपली पोरं राहिलेत मागं, कारण ट्रॅफिक पोलीस आहेत पण तिथे पण कॉर्नरला, त्याच्यामुळं थांबलोय आता. बघू आता येतीलच ते. तर चला आता डायरेक्ट तिथे गेल्यावरतीच भेटतो तुम्हाला. आपण आता आलोय पार्किंगला, तर गाडी वगैरे पार्किंग वगैरे केली आपण. तर चला आता आतमध्ये जाऊया, बरेच पब्लिक दिसते इथं. तर चला बघूया काय होतंय ते. आता बरेच पब्लिक आलेले इथं आणि इकडं आतमध्ये सगळं आहे. तर कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये, ब्लॉग मस्त जाणार. आम्ही आता कुठं घुसलोय कुठं माहित नाही. चला इथून जाऊया. इथं बघू शकता इथं लावले जिमचं वगैरे साहित्य लावलेलं आहे. तर आता मला वाटते वाईस ट्राय वगैरे करून बघावर इथं. तर हे भाऊ वगैरे सगळे ट्राय करतायत. तिकडं स्पोर्टचं म्हणजे सायकल वगैरे लावलेले आहे. तिकडं काय सायकलीच दिसत्या सगळ्या टोटल. हे काय हेलिकॉप्टर लावले वरती <laughs> सगळे विकण्यासाठी फुल लावलेले. तर पलीकडे सगळे सायकल वगैरे आहेत फुल. तर इथं सगळं स्पोर्टचं मटेरियल वगैरे, स्पोर्ट वगैरे म्हणजे शूज वगैरे तसलं स्केटिंग बिटिंगचं. घेतो काय स्केटिंग? स्केटिंग करायची का तुला? कोणाला करायचं असेल तर करा फ्री. बघू शकता इकडं आता इकडं फ्रूट वगैरे. तर अख्ख्या महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं कृषी प्रदर्शन आहे असं बोलतात ते. आता काय माहित नाही एवढं. या सायकली आपल्याच सायकली आहेत तिथं मी लावून ठेवलेल्या आहेत. तर मी त्यांना भाड्याने दिलेले आहेत सायकली सध्या तरी. तर चला जिमचं वगैरे मटेरियल वाईज बघूया आपण कसं आहे काय. हे बघू शकता, चेक बिक करा. बघा दोन दोन बसून full stamina, full stamina. Weight नाही का त्याला? चला चला पब्लिक चला आता आपण कृषी प्रदर्शन बघायला जाऊया. चला रे गँग गँग चला. टोपी वगैरे
सायकल नाही चालायची चालेल. स्केटिंग सायकल
क्रिकेट स्केटिंगचं आहे सगळं. चला तर ही रेसिंगच्या सायकल आहेत वाटतं, बघू शकता
याच्यापेक्षा बाहेर तिकडचं स्केटिंग खाली सायकल
रेसिंगची सायकल आहे. हा चला सगळं इकडे सायकलचं मटेरियल आहे. तर चला आता आपण कृषी प्रदर्शन बघायला जाऊ. अरे फोटो नाही आता ब्लॉग बघ म्हणाव, काय म्हणायचं.
मग काय
तर पब्लिक आतमध्ये सगळं स्पोर्टचं मटेरियल होतं. तर आता आपण तुम्ही बाहेर निघलोय. चला आता आपण हा चॅनल तर बघू शकता, हे भाऊ भेटलेत आपल्याला. Omya patil YouTube channel आहे, हा सबस्क्राईब करा, तुम्ही आलेला आहे. ओके चला चला भाई, ते बोलले होते की आपल्याला घे, तर घेतलो आपण, नाराज नाही करत कोणाला. पुढे गेले,
गेली तिकडे मागत राहिली आतच.
मागे राहिले का? हा का, बरं चला गाईज. सो बघू शकता इथं आपलं कृषी प्रदर्शन आहे इकडच्या साईडला. तर आता आतमध्ये जाणार आहे. तर इथं फोटो काढू आहे का नाही रे?
इथंच काढू.
चालतं.
इथं थोडी पण कर.
आपल्या पुणे जिल्ह्यातले बरेच पब्लिक येतात, शेतकरी इकडं. आपल्या शेतीचं मटेरियल सगळं इथं नाही का, पुण्यातलं सगळ्यात मोठं कृषी प्रदर्शन आहे असं बोललं जातं इथं. तर मुळशीमध्ये आहे, तर तुम्ही एकदा येऊन बघा. आता फक्त रविवारपर्यंतच आहे, I think रविवारपर्यंतच आहे. तर या बरेच शेतकरी येतात इथं.
इथून आत नाही जाऊ शकत, तिथून तिथे.
तर मित्रांनो आता आपण कृषी प्रदर्शन बघून आलेलो आहे. तर खूप मस्त मस्त प्रोडक्ट वगैरे सगळं आहे त्याच्यामध्ये. तर तुम्हाला यायचं असेल तर या येऊ शकता, कारण की फक्त शनिवारपर्यंतच आहे. तर चला आता आपण एका नवीन लोकेशनवरती जाऊया. तर सगळी पोरं आहेत आपले, बघू शकता इकडे. तर चला आता जाऊया आपण, बराच वेळ झाला इथे थांबलो होतो. तर चला आता येऊ पण आमचा माणूस भेटलाय आम्हाला. तर चला बघू शकता शेवटचं, जाऊया आता आपण. पब्लिक बघू शकता, पूर्ण शेतकरी येतात इथं, बरेच शेतकरी येतात. इकडून जायचं, कुठून? इकडून चल, इकडून चल. तर पब्लिक आमच्या एका माणसाची गाडी पकडली पुढल्या मामू लोकांनी पकडली. आता चला बघूया. शेठ इकडे बघा, इकडे बघा, इकडे गणेश शेठ थांबलेत आणि पुढे मामू लोक थांबलाय. अरे बघू दे की मी का खातोय त्याला. तर आमच्या गाड्या थांबवल्यात बरं का आता पोरांच्या. बघूया आता. मी तर म्हणतो यांना पुढे यायलाच कोणी लावलं होतं.
अरे मी काय म्हणतो, आपण थांबायचं ना का?
आता टाकतोय मला वाटतं ऑनलाईन पावती टाकतोय. पब्लिक आता आपण आलोय गजानन महाराजांच्या मठामध्ये.
हॅलो पप्पा.
सो चला आता आतमध्ये वातावरण बी खूप मस्त आहे, तर दाखवतो तुम्हाला. इथलं वातावरण बी खूप मस्त आहे, तुम्हाला दाखवतो, बघू शकता काहीच. तर पब्लिक आता आपण फ्रेश वगैरे झालोय. तर चला आता मंदिरात जाऊया, कारण बराच वेळ थांबलेलो आहे आपण इकडं. ते माझं ट्रायपॉड दे ना ते.
सो मित्रांनो, आत्ता आम्ही आलोय श्री स्वामी समर्थ यांचं मठ आहे, तर इथं आलेलो आहे आम्ही. सो बघू शकता आत्ता खूप मस्त वातावरण आहे. इकडे चालत नाही, शूट करते नाही. ऐकलंय पब्लिक मंदिरामध्ये शूट करून देत नाही आहे, बट आता खालच्या साईडला कुठं पण करू शकता, काही विषय नाही, फक्त आतमध्ये नाही करून देते. तर मित्रांनो, आता आपलं दर्शन वगैरे झाले, बट आतमध्ये शूट करून देत नाही, नाही का, थोडी प्रायव्हसी त्याच्यामुळे. तर चला, मंदिर तर खूप मस्त आहे इथलं. तर चला आता आपल्याला आळंदी जायचं. इथं काय नाही, इथं नाही, ते घर हे रूम आहे, ते रूम. चला गाईज, आता नेक्स्ट लोकेशनवर जाऊया आपण. तर पब्लिक, आता आपण आलोय आळंदीच्या मंदिरामध्ये. तर चला आतमध्ये जाऊन दर्शन वगैरे घेऊया आता. सो मित्रांनो, चला आतमध्ये जाऊन दर्शन वगैरे घेऊया आपण. अरे इथं फोटो बिटो,
हे मोबाईल बंद बंद.
वा वा वा, एवढी गर्दी आहे गाईज, भरपूर गर्दी आहे. अरे भरपूर गर्दी आहे. नाही भाऊ, आता नाही, बास बास की लोकेशन किती लोकेशन
तेवढं करून
ट्रायपॉड होय. दर्शन वगैरे झाले. सो आता आपण चाललोय नदीकडे, बघूया. सो मित्रांनो, ही पाहू शकता, ही आहे इंद्रायणी नदी. तर आता वाईज पाय वगैरे धुवू आणि मग जाऊया. उडी बिडी मारू नका पब्लिक, तन्मय उडी मारू नको, घसरते हळू. टेंगले तर मासे आहेत बरं का, मासे धरू नको. <laughs> चला मी पण पाय धुतो गाईज.
सगळं
काय करायची गे?
कितीला आहे? घेऊ ना प्रसाद. कितीला आहे? हे 100 रुपये ना?
100 रुपये.
हे सोडे मस्त, चल पैसे तिला एकच.
तर गाईज आता आम्ही प्रसाद वगैरे घेतलाय. सो चला आता जाऊया आपण, आता काहीतरी खायला पाहिजे कारण भूक लागली, बरेच वेळ झाले.
ए गाण्या चल, थांबायचं चल चल ना काढा.
अजून काय घ्यायचंय? काढा घ्यायचं.
स्वामींचा काय आहे? किती आहे?
होय.
आहे ग्रंथ.
घ्यायचंय ना?
मराठी.
मराठी त्याचे.
मराठीमध्ये असतं मराठी.
मराठी त्याचे.
हे आपले मराठीचा अपग्रंथ सारखं संस्कृत मध्ये आहे ते.
श्री स्वामी
मराठी आहे का? हो, मराठी आहे.
तर गाईज, श्री स्वामी समर्थ महाराजांचा ग्रंथ घेतलाय आम्ही. सो आता आमचा तन्मय भाऊ वाचणार आहे. तर चला आता आता पोटपूजा करू वाईच काहीतरी.
ते बॅगेत टाक बाबा.
अजून काय घ्यायचंय? घरी बॅगेत टाक. तर आमच्या तन्मय भाऊला कडे घ्यायचंय. ए तिकडं खाली होतं ना चांगलं, तिकडं होतं ना चांगलं कडं, बघ बरं.
खाली काय? तिकडेच आहे.
तर गाईज, आमचा तन्मय भाऊ कडे घेतोय. काय ऑन the spot खरेदी. बघ की डायरेक्ट खरेदी करायला लागलाय वन साईड. चला आता काहीच पुढे गेल्यावर भेटतो तुम्हाला. तर मित्रांनो, आता आपण आलोय हॉटेलला. तर बरंच वेळ झालं की बाई खाल्लं पिल्लं नव्हतं काय, त्याच्यामुळे आता वाईस खातो वगैरे. चला चला, आलोय आराध्या हॉटेल. कुठलं आहे काय माहित नाही, कशी टेस्ट माहित नाही. चला आता बसू आतमध्ये, मग कळणच. शेटला मेनू
अरे सगळं पनीर टिक्का,
घे काहीतरी, घे पनीर, घे पनीर,
टोमॅटो सूप.
पनीर. तर पब्लिक, आता आपण आलोय जेवण करण्यासाठी. तर चला आता जेवण वगैरे करू आणि मग नंतर तुम्हाला भेटतो. चला. तो गाइस, हमने अभी मंगाया है पनीर टिक्का और हमारा ओमाया भाई इज्जत से खा रहा है. और इधर तन्मय भाई बैठा है, उधर गणेश भाई, वहाँ पे कौन है मुझे मालूम नहीं है. यहाँ पे हमारा गोलीगत भाई और हम इज्जत से खा रहे थे अभी. सो गाईज, फायनली आपलं जेवण वगैरे झालेलं आहे. सो आता आपण चाललोय थेऊरला.
ए यार, बाटली मी घेतलेली.
थेऊरला जायचे ना? थेऊरला जाऊ आता, इथं नाही थांबायचं मध्ये नाही. बरं चला, थेऊरला गेलो भेटतो गाईज. रस्त्याचं काम चाललंय काय नाही?
हा, रस्त्यात
वन साइड अख्खी जाम केले.
ऍक्सिडेंट ऍक्सिडेंट झाला असेल बहुतेक.
ऍक्सिडेंट झाला, वन साइड अख्खं जाम करून टाकलं.
तर भाई, कसं ट्रॅफिक आहे बघ. जाम, फुल जाम. आपण ऑपरेटिंग करत जाऊ गाडीची.
ऑफ रोड
हा.
मला वाटतं रस्त्याचं चाललंय रे
हा, रस्ताच चाललाय, रस्ताच राईट आहे भाऊ, रस्ताच चाललाय.
भाई. अख्खं ट्रॅफिक जाम आहे, पण मोठी गाडी असल्यावर हँग
हा.
बंद केलेलं दिसतंय का?
सो गाईज, फायनली मी घरी आलोय, कारण की ट्रॉफिक एवढं खतरनाक होतं, त्याच्यामुळं काय पुढलं प्लॅन आम्ही सगळा कॅन्सल केला. थेऊरला पण जायचं होतं, त्याच्यामुळं तिकडे पण गेलो नाही. सो डायरेक्ट घरी आलेलो आहे. तर कसा वाटला ब्लॉग? ब्लॉग एंड करायचा राहिला होता भाई, तर ब्लॉग आत्ता एंड करायला बसलोय भाई. फ्रेश बी नाही झालो अजून. तर चला, पहिलं आता मी फ्रेश वगैरे होऊन मग एडिटिंगला बसणार आहे. तर कसा वाटलं ब्लॉग कमेंटमध्ये सांगा. जे कोण नवीन आला असेल तर पहिले जाऊन सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.